बघायचं पुढच्या पार्टमध्ये लसावी दिली पाचशे दहा, मसावी दिली चौतीस, तर तुम्हाला लहान संख्या आणि मोठी संख्या दोन्हीपैकी काहीतरी एक विचारतील. महत्त्वाचे प्रश्न आहेत, सगळ्या परीक्षेमध्ये हे प्रश्न येतात. आणि बघा आता कसे काढतात, काही नाही, मसावी पण आहे लसावी पण आहे, लहान संख्या किंवा मोठी संख्या दोन्हीपैकी आपल्याला एक काहीतरी विचारतील. तर काय करणार आपण, अशा वेळेस आपल्याकडे फक्त लसावी आणि मसावी आहे, तर अशा वेळेस आपण करणार असामायिक अवयव, असामायिक अवयव. आणि असामायिक अवयवचं सूत्र आहे लसावी भागिले मसावी. जेव्हा आपण लसावीला मसावीनं भागतो तेव्हा आपल्याला काय मिळेल, असामायिक अवयव. लसावी आहे आपला पाचशे दहा आणि मसावी आहे चौतीस. एक्कावन्न आणि चौतीस कोणत्या पाड्यामध्ये, सतराच्या पाड्यामध्ये. बघता बरोबर आपल्याला जर ते कळालं कुठल्या पाड्यामध्ये, तेव्हा समजायचे की तुम्हाला पाडेपाठ आहे, तोपर्यंत तुम्हाला पाडेपाठ नाही असं म्हणायचं नाही. बघा सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एक्कावन्न, शून्यला शून्य, बे एक बे आणि बे पंधरा तीस, म्हणजे याचा असामायिक अवयव किती आला पंधरा. आता या पंधराला आपल्याला गुणाकाराच्या स्वरूपामध्ये लिहायचंय, पण कसं लिहायचंय की पहिली संख्या ही दुसऱ्याची अवयव असू नये, म्हणजे पहिली संख्या दुसऱ्याच्या पाड्यामध्ये येऊ नये. तर सांगा पंधराचे अवयव आपण कशी लिहिणार, याला आपण लिहिणार तीन गुणिले पाच. समजलं काय केलं, लसावीला मसावीने भागलं, उत्तराला पंधरा, आणि या पंधराची आपण फोड केली गुणाकाराच्या पद्धतीमध्ये, आणि ही फोड केल्यानंतर आपण अशा संख्या घ्यायच्या की त्या एकमेकांच्या पाड्यामध्ये येऊ नये. आता पहिली संख्या किंवा दुसरी संख्या म्हणतील, कधी कधी तुम्हाला लहान संख्या आणि मोठी संख्या म्हणतील, तर आपण लहान संख्या काढणार. लहान संख्या काढणार तर खूप सोपं आहे. तर लहान संख्या काढण्यासाठी या दोन अंकामधला लहान अंक कुठला आहे, तीन. मग इथं आपण करणार तीन गुणिले मसावी, तीन गुणिले मसावी किती आहे, तीन. मसावी किती आहे आपली, मसावी किती आहे चौतीस. चौतीस गुणिले तीन करणार, तीन चौक बारा, बाराला दोन हातचाला एक, तीन त्रिक नऊ आणि एक दहा. हा झाला छोटी संख्या. आणि जर तुम्हाला मोठी संख्या विचारली तर काय करणार, मोठी संख्यासाठी तोच फॉर्म्युला आहे, मसावी गुणिले मोठा अवयव, मसावी गुणिले मोठा अवयव. ठीक आहे, मग काय मसावी चौतीस गुणिले पाच, हे मागं पुढे झालं तरी चालते, का फरक पडणार नाही. आधी मसावी घ्या किंवा संख्या लिहा. चौतीस गुणिले पाच करा गुणाकार, चार पंचे वीस, हातच्याले दोन, तीन पाचे पंधरा, सोळा, सतरा. तर हे एकशे सत्तर आणि एकशे दोन यांचा मसावी किती येईल, चौतीस येईल, आणि लसावी किती येईल याचा पाचशे दहा येईल. समजलं? नवीन सूत्र लक्षात ठेवा, असामायिक अवयव लसावी भागिले मसावी. जेव्हा तुम्हाला फक्त लसावी आणि मसावी देतील, पहिली संख्या किंवा दुसरी संख्या, लहान संख्या मोठी संख्या किंवा दोन्ही संख्या विचार तरी याच पद्धतीने आपण ते काढणार. ओके.
पुढचा सेम प्रश्न आहे, लसावी दिली अठ्ठेचाळीस आणि मसावी दिली चार, तर तुम्हाला काय म्हटलं, लहान आणि मोठी या दोन्हीपैकी काहीतरी एक विचारला, पण दोन्ही सुद्धा काढू. तर लहान आणि मोठी संख्या काढण्यासाठी आता सुरुवातीला आपण काढणार असामायिक अवयव. सूत्र लक्षात ठेवा, असामायिक अवयवचं काय आहे सूत्र सांगा पटकन. लसावी भागिले मसावी, लसावीला मसावीने आपण भागणार. भागूत मग आपण इथं का नाही तर अठ्ठेचाळीस भागिले चार, चार एक चार, चार दोन्ही आठ. बघा असामायिक अवयव किती आला आपला बारा. आता या बाराला आपण दोन गुणिले सहा, तीन गुणिले चार असं लिहू शकतो आपण. आपण बारा एक बारा असं पण लिहू शकतो. ठीक आहे, चार गुणिले तीन पण लिहू शकतो, सहा गुणिले दोन पण लिहू शकतो. दोन गुणिले सहा आणि सहा गुणिले दोन म्हणजे एकच आहे. गो तीन गुणिले चार आणि चार गुणिले तीन पण एकच आहे, फक्त हे आपण लिहिणार नाही. ठीक आहे, एकचा वापर नाही करायचा. आता या दोन्हीपैकी कुठलं घ्यायचं सांगा बरं. दोन्हीपैकी घ्यायचं तीन गुणिले चारच. का? कारण की दोनच्या पाड्यामध्ये सहा येते म्हणून ही जोडी घ्यायची नाही. हे महत्वाचं आहे. कुठली पेर घ्यायची, कुठली जोडी घ्यायची हे महत्वाचं आहे. दोनच्या पाड्यामध्ये सहा याचा अर्थ सहाचा अवयव दोन आहे आणि दोनच्या पाड्यामध्ये सहा येते म्हणून ही जोडी घ्यायची नाही. तीनच्या पाड्यामध्ये चार येत नाही, चारच्या पाड्यामध्ये तीन येत नाही म्हणून आपण ही जोडी घेणार. कळलं? मग हे पंधरा बाराला आपण कसं लिहिणार, तीन गुणिले चार. ओके, पुढं बघा आता इतकं आलं की झालं पुढचं. आता आपल्याला काढायची लहान संख्या, लहान संख्या आणि मोठी संख्या आपण दोन्ही काढू. मी वारंवार सांगतो की परीक्षेमध्ये तुम्हाला काहीतरी एक येईल. मग कसं करणार, लहान संख्या काढण्यासाठी लहान अवयव गुणिले मसावी म्हणजेच काय, तीन गुणिले मसावी किती तुमचं चार, तीन चोक बारा आला लहान संख्या. आणि मोठी संख्या कशी करणार, मोठा अवयव गुणिले मसावी म्हणजे ते कसं करणार, चार गुणिले चार म्हणजे चार चोक सोळा. ही झाली छोटी संख्या, ही झाली मोठी संख्या. ठीक आहे, बघा तसाच प्रश्न आहे, फक्त काय बदलला, दोन संख्यांचा लसावी तीनशे पंधरा असून मसावी एकवीस आहे, तर त्या दोन संख्यांची बेरीज म्हणजे ते तुम्हाला लहान मोठी संख्या पहिली दुसरी संख्या शब्द न वापरता त्या दोन संख्या काढून त्याची तुम्हाला काय करायची बेरीज. आता कधी कधी बेरीज विचारतात, कधी कधी वजाबाकी विचारतात, कधी कधी गुणाकार विचारतात, कधी कधी भागाकार विचारतात. काही विचारू द्या, काही प्रश्न येणार नाही. ठीक आहे, गुणाकार विचारलं तर सोपं आहे. एक सूत्र बघितलं होतं आपण, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिले मसावी. जर तुम्हाला त्या दोन संख्येचा गुणाकार विचारला तर या लसावी आणि मसावीचा गुणाकार करून उत्तर काढून टाकायचा, विषय संपला. ठीक आहे, गुणाकार नाही विचारणार कारण की ते माहिती आहे सूत्रामध्येच ते आहे, फक्त बेरीज आणि वजाबाकी विचारतील त्या दोन संख्याचा. मग काय करणार आपण अशा वेळेस काढणार आपण असामायिक अवयव, तेच लसावी ला आपण भागणार मसावीनं. पाडे चांगले पाठ पाहिजेत. आमचे सर म्हणतात आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त पाडे पाठ पाहिजे, बरोबर आहे. तीनशे पंधराला भागितलं करणार आपण एकवीस. बघा आता सातनं पण भागता येते, ठीक आहे. तीननं भागले तरी चालते, एकवीसनं भागले तरी चालते. आपण एकवीसनं भागूत, एकवीस एक एकवीस, एकवीस एक एकवीस, एकतीस मधून एकवीस गेले, उरले किती दहा. दहा म्हणजे झाले एकशे पाच आणि एकवीस पाचा एकशे पाच. मग याचं उत्तर किती आलं? असामायिक किती आलं? पंधरा. आता पंधराची फोड कशी करणार आपण? याच्या आधी पण आधी करून बघितलं आपण. कशी करणार पंधराची फोड सांगा पटकन. तीन गुणिले पाच, राईट, तीन गुणिले पाच. मग आता आपण काय करणार? पहिली संख्या म्हणा किंवा लहान संख्या म्हणा, तुमची मर्जी. पहिली संख्या बरोबर काय होणार मग आता? छोटा अवयव गुणिले मसावी, आणि दुसरी संख्या कशी काढणार आपण? मोठा अवयव गुणिले मसावी. म्हणजेच काय, तीन गुणिले एकवीस आणि इथं काय करणार पाच गुणिले एकवीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट आणि एकवीस पाचा एकशे पाच. दोघांची काय म्हणलं त्यांनी? बेरीज म्हटलं. मग करा बेरीज, एकशे पाच आणि त्रेसष्ट किती होणार? एकशे अडुसष्ट होणार. पर्याय क्रमांक दोन. सिंपल. चला बघा नवीन प्रकार, दोन संख्यांचा मसावी दिला तुम्हाला सहा, लसावी दिला बहात्तर, तर आणि या संख्या तीनास चार या प्रमाणात आहेत, तर त्या संख्या कोणत्या? लसावी मसावीमध्ये त्यांनी गुणोत्तर प्रमाण हा प्रकरण घुसवलं त्यांनी, ठीक आहे, ऍड केलं, दोघांचं मिक्स केलं. संख्याचं गुणोत्तर काय दिलं तुम्हाला तीनास चार या प्रमाणात आहे, तर त्या संख्या कोणत्या? बघा आता आपण लहान संख्या मोठी संख्या पहिली दुसरी असं काढू लागलो. आता त्या दोन संख्या डायरेक्ट न काढता त्यांनी गुणोत्तर दिलं आपल्याला. कसं करतात बघा, खूप सोपं आहे. आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं सूत्र, लसावी गुणिले मसावी बरोबर पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या, त्याचाच आपल्याला काय करायचं आहे तर वापर करायचा आहे. बघा मग इथं लिहितो आपण, इथं लसावी गुणिले मसावी बरोबर पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या, हे आपलं काय होतं सूत्र होतं. तर त्या सूत्राचा आपण आता वापर करू. लसावी आहे बहात्तर, मसावी आहे सहा आणि त्या दोन संख्या काय आहेत तीन चार. बघा गुणोत्तर वरून संख्या काढताना आपण त्याला प्रमाणामध्ये लिहितो, म्हणजे आपण काय लिहितो इथं तीन एक्स गुणिले चार एक्स. समजलं? गुणोत्तराचा वापर करून उत्तर काढताना आपण एक्सचा वापर करून आपण त्याला करत असतो. म्हणजे या दोघांचं उत्तर कसं असेल? सारखं असेल. मध्ये बरोबरचं चिन्ह म्हणजे काय, जे उत्तर आहे याचं तेच उत्तर याचं निघणार आहे. करूत आपण सॉल्व. बहात्तर गुणिले सहा याचा गुणाकार करू नका, तसंच ठेवा, कारण की आपल्याला भागाकार करायचा आहे. भागाकार करायचा असेल तर गुणाकार करून त्याला कॉम्प्लिकेटेड करू नका, त्याला अवघड करू नका. बघा पदावलीमध्ये पण असे गणित आहे तुम्हाला, बहात्तरला बहात्तर गुणिला गुणिले सहाला सहा. क्लिअर? आता इथं उरलं काय तीन एक्स गुणिले चार एक्स. तीन एक्स गुणिले चार एक्स म्हणजे काय होतं तिथं बारा एक्सचा वर्ग होतो. काय होतो बारा एक्सचा वर्ग. तीन चोक बारा एक्स गुणिले एक्स म्हणजे एक्सचा वर्ग. आता याला शॉर्टकट आहे, पण तुम्ही बेसिक समजून घ्या, नंतर तुम्हाला मी शॉर्टकट पण सांगतो कसं करायचं. आता ज्याची किंमत काढायची त्याला काय करतो आपण एकटं पाडतो. वाक्य नेहमी लक्षात ठेवा, ज्याची किंमत काढायची त्याला काय करायचं एकटं पाडायचं. कसं पाडणार एकटं?
बहात्तर गुणिले सहा आणि हे बारा. बघा ही संख्या आणि हे अक्षर, ही संख्या आणि अक्षर याला म्हणतात स्थिरपद, याला म्हणतात चलपद. स्थिरपद आणि चलपद मध्ये काही नसते म्हणजे गुणाकाराचे चिन्ह असते. म्हणजे बारा कशामध्ये आहेत? गुणाकारामध्ये आहेत. गुणाकाराचे जर आपण बरोबरच्या तिकडे नेले तर कशात जातात ते? भागाकारामध्ये जातात. उरलं काय फक्त एक्सचा वर्ग. काय उरला? एक्सचा वर्ग. बारा एक बारा, बारा सकम बहात्तर, साई साई किती आला? छत्तीस. छत्तीस बरोबर एक्सचा वर्ग आला. इथपर्यंत समजलं? छत्तीस बरोबर एक्सचा वर्ग. पुढं सांगू नंतर परत पाठीमागे घेतो तुम्हाला मी. बघा आता छत्तीस बरोबर एक्सचा वर्ग, पण आपल्याला काय पाहिजे? फक्त एक्स पाहिजे. आपल्याला काय पाहिजे? फक्त एक्स. आता वाक्य बघा, वर्गाला जर आपण दुसऱ्या बाजूला नेलं तर त्याचं वर्गमूळ होऊन जातो. वर्गाला जर आपण बरोबरच्या दुसऱ्या बाजूला नेलं त्याचं काय ते वर्गमूळ. म्हणजे हे का होणार? हे वर्गमूळ जातील छत्तीस आणि इथं उरेल फक्त एक्स. आणि वर्गमूळ छत्तीस म्हणजे उत्तर काय ते सहा. वर्गमूळ छत्तीस उत्तर किती आहे? सहा. म्हणजे एक्सची किंमत किती आली आपल्याला? सहा. किती आली? सहा. मग पहिली संख्या कशी काढणार आपण? काय होती पहिली संख्या आपली? तीन एक्स, म्हणजे तीन गुणिले सहा. आणि दुसरी संख्या किती होती आपली? चार गुणिले सहा. मग तीन, तीन संग अठरा आणि चार सक चोवीस. या त्या तुमच्या दोन संख्या आहेत. समजलं? आता आपण काय करणार? आता हे खूप लांब लचक झालं, आपण शॉर्टकट कसं करता येईल बघा. ठीक आहे, लिहून घ्यायचं असेल तर व्हिडिओला पॉज करून लिहून घ्या किंवा नंतर बघा. बघा आता इथून काय करणार, इतकं लांब लचक करायची आपल्याला गरज नाही, आपण इथूनच त्याला आपण कट करून टाकू. ठीक आहे, बघा आता ज्याला बेसिक पक्का आहे त्यांना गणिताला कसं पण करू शकते. मग हे बहात्तरला बहात्तर गुणिले सहाला सहा, हे इथं आलं तीन गुणिले चार, इथं उरलं एक्स गुणिले एक्स. ठीक आहे, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, बे एक बे, बे दोन्ही चार, बे एक बे, बे त्रिक सहा आणि बे सकम बारा. काय आलं? छत्तीस. बरोबर काय? एक्स गुणिले एक्स. म्हणजे कोणत्या दोन संख्येचा गुणाकार छत्तीस येते? सहा गुणिले सहा, बरोबर किती येते? छत्तीस. याचा अर्थ काय झाला? एक्सची व्हॅल्यू किती आली? सहा आली. एक्सची व्हॅल्यू किती आली? सहा आली. समजलं? मग हीच किंमत आपण इथं ठेवणार. एक्सची व्हॅल्यू आली सहा, मग हे तीन गुणिले सहा, चार गुणिले सहा, तीन संग अठरा, साई चौक चोवीस. अशा प्रकारे आपण त्याला करू शकतो. बेसिक क्लिअर असेल तर तुम्ही कसे शॉर्टकट करू शकता. ओके, बघा मंथनच्या पुस्तकातलं गणित आहे, सहावी सातवीच्या पुस्तकातलं गणित आहे हा, समजून घ्या. दोन संख्या सहा एक्स व आठ एक्स असून मसावी चौदा व लसावी एकशे अडुसष्ट आहे, तर एक्सची किंमत किती? तुम्हाला संख्या नाही काढायची, फक्त एक्सची किंमत काढायची आहे. काय करणार आपण मग? नियम काय होता आपला? लसावी गुणिले मसावी बरोबर पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या. स्पर्धा परीक्षेमध्ये लांब लचक रीत करण्यावर जास्त भर देऊ नका, जितकं शॉर्टकट करता येईल तितकं शॉर्टकट करा, लवकरात लवकर उत्तर काढायचं असते. हा, म्हणून मी लिहिलं ल म्हणजे लसावी, म म्हणजे मसावी, एक म्हणजे पहिली संख्या, दोन म्हणजे दुसरी संख्या. ठीक आहे, लसावी किती आपली? लसावी आहे चौदा, मसावी किती? मसावी आहे चौदा, लसावी आहे एकशे अडुसष्ट. पहिली संख्या काय आहे तुमची? सहा एक्स, दुसरी संख्या आहे तुमची आठ एक्स.
क्लिअर? मागं पुढे उद्या काय फरक नाही पडणार. कसं करणार पुढचे स्टेप सांगता होता. इथं होणार चौदा गुणिले एकशे अडुसष्ट आणि साई आठ अठ्ठेचाळीस किंवा किंवा सहा गुणिले आठला लिहून टाका. इथं एक्स गुणिले एक्स लिहा किंवा एक्सचा वर्ग लिहा, तुमची मर्जी, काही लिहा चालेल, काही फरक पडणार नाही. एक्स गुणिले एक्स म्हणजे किती आला, एक्सचा वर्ग आला. कसं केलं कळालं ना? हे साई आठ अठ्ठेचाळीस एक्सचा वर्ग. ठीक आहे, हे एक स्टेप न वाढवता मी त्याला डायरेक्ट काय केलं, पुढे घेऊन टाकलं. साई आठ अठ्ठेच्या गुणाकारामधले भागाकारामध्ये एक्स गुणिले एक्स काय झालं, एक्सचा वर्ग. आता बघूत आपण सहा एक सहा, साई दोन्ही बारा, उरले किती चार, साई आठ अठ्ठेचाळीस. ठीक आहे, आता चार ना भागूत, चार दोन्ही आठ, चार सत्ता अठ्ठावीस, बे एक बे, बे साती चौदा. बघा काय आलं, सात गुणिले सात आणि इथं आलं एक्स गुणिले एक्स आलं होतं, बरोबर आहे. याचाच अर्थ काय, एक्सची किंमत किती आली सात, पर्याय क्रमांक दोन. सिंपल आहे, लांब लचक करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका, जितकं शॉर्टकट करता येईल तितकं करा, पण आधी समजून घ्या. ओके, पहा तसाच एक प्रश्न आहे, दोन संख्या तीनास चार या प्रमाणात असून मसावी चार असल्यास त्या संख्या कोणत्या, आणि कधी कधी याला पुढे काय करू शकतात वाढून अजून त्या संख्या कोणत्या किंवा त्या संख्यांचा लसावी किती असा प्रश्न येईल. ठीक आहे, सहावी सातवीला इतकंच येईल त्या संख्या कुठल्या, आणि आठवी स्कॉलरशिपला किंवा मग तुमच्या बाकीच्या स्पर्धा परीक्षेमध्ये काय येईल, त्यांचा लसावी किती हा प्रश्न येईल. म्हणजे लसावी करण्यासाठी संख्या काढावीच लागेल. आपण काढू त्या संख्या, खूप इझी आहे. तर बघा पहिली संख्या बरोबर काय होईल, जे गुणोत्तर आहे तीनास चार, जे गुणोत्तर तीनास चार याच्यामधली हा लहान अंक गुणिले काय मसावी, आणि दुसरी संख्या काय करणार आपण चार गुणिले परत मसावीच करणार, म्हणजे काय होईल मग तीन गुणिले चार आणि तो होणार चार गुणिले चार, तीन चौक बारा आणि चार चौक सोळा. या झाल्या तुमच्या दोन त्या संख्या. आणि सोळा आणि बारा बाराचं जर तुम्हाला लसावी विचारला तर तुम्ही तुमच्या पद्धतीने याचा लसावी काढू शकता. बारा आणि सोळाच्या पाड्यामध्ये कॉमन संख्या कोणती सांगा पटकन, पाड्यामध्ये अठ्ठेचाळीस, मग याचा लसावी किती येऊ शकते तुमचा अठ्ठेचाळीस येऊ शकते. हे झालं पुढचं, किंवा मग तुम्ही तुमच्या पद्धतीने जसं जमेल तसं तुम्ही याचा लसावी काढू शकता. सिंपल लक्षात ठेवायचं काय की तुम्हाला काय दिलं पाहिजे त्यांनी मसावी दिलं आणि गुणोत्तर दिलं तर डायरेक्ट तुम्ही त्या दोन संख्या काढू शकतात. सोपं आहे. आता पुढच्या प्रकारामध्ये बघू आपण मसावी न देता लसावी दिल्या तर त्या दोन संख्या कशा काढतात. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न. पहा दोन संख्या दोनास तीन या प्रमाणात असून त्यांचा लसावी दिला होता. याच्या आधीच्या गणितामध्ये काय होता, मसावी होता आणि त्या संख्या आपल्याला काढायचं आहे. मग कसं काढणार, त्या संख्या काढण्यासाठी आपण अगोदर काय करणार, हे दोनास तीन ज्या संख्या आहेत यांचा करणार आपण गुणाकार, म्हणजे दोन गुणिले तीन किती होणार सहा. आता आपण काय करणार, या लसावीला या आपण गुणोत्तराच्या गुणाकाराने भागणार. समजलं काय केलं? या लसावीला या गुणोत्तराच्या गुणाकाराने भागणार, म्हणजे कितीने भागणार? सहानं. मग लसावी आहे तुमचा किती? अठ्ठेचाळीस भागिले गेलं सहा, सहा सहाच्या बळाने अठ्ठेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, हे तुम्हाला भेटला उत्तर. आता पहिली संख्या काढताना काय करणार? हे लहान गुणोत्तर गुणिले हा गुणाकार आणि इथं काय करणार? तीन गुणिले हे आठ, आठ दोन्ही सोळा आणि आठ त्रिक काय आलं? चोवीस आलं. सिंपल आहे, गुणोत्तर आहे, लसावी आहे आणि दोन संख्या विचारला. मग काय करणार? या गुणोत्तराच्या गुणाकाराने लसावीला भागायचं. मग जे उत्तर येईल त्या उत्तरानं या दोन्ही गुणोत्तराच्या संख्येला गुणलं की तुम्हाला त्या दोन्ही संख्या भेटून जातील. फरक लक्षात ठेवा, मसावी दिले तर काय आणि लसावी दिले तर काय करायचं आपल्याला. ओके.